टमी टक आजकाल नवीन एक इंडिकेशनसाठी केली जाते, ती म्हणजे की बरेच पेशंट्स खूप जास्त वजन वाढलेलं असतं आणि त्याच्यासाठी ते बेरियाट्रिक सर्जरी करून घेतात. ह्या बेरियाट्रिक सर्जरी केल्यानंतर म्हणजे अपचनासाठी शस्त्रक्रिया केली जाते, जेणेकरून 50 किलो 60 किलो वजनसुद्धा कधीकधी कमी होतं. मग जेव्हा इतकं वजन कमी होतं तर त्यावेळेला त्वचा सगळी ओघळल्यासारखी होते आणि चरबी खूप मोठ्या प्रमाणात कमी होते आणि त्वचा सगळी ढिली पडू लागते. तर या पेशंटसाठी सुद्धा टमी टक ही खूप चांगली शस्त्रक्रिया आहे. बेरियाट्रिक सर्जरी नंतरच्या पेशंट्सना टमी टक एवढंच नव्हे तर दंडाची त्वचा ढिली पडलेली टाईट करण्यासाठी ब्रेकियाप्लास्टी केली जाते, मांड्यांची त्वचा कमी करण्यासाठी थायप्लास्टी केली जाते. याच्या व्यतिरिक्त कधीकधी पूर्ण पाठ, कंबर व पोट तिन्हीकडे पूर्णपणे त्वचा ढिली पडलेली असते, तर अशासाठी पूर्ण 360 डिग्रीसुद्धा टक केलं जातं, ज्याला बेल्ट लायपेक्टमी किंवा बेल्ट टक अशी सर्जरी अशी म्हटली जाते. यामध्ये जे बटक्सवरती आणि मांड्यांवरती जे ढिल्लं पडलेलं स्किन असतं ते वर उचललं जातं आणि पोटांवरती पाठीवरती जे ढिल्लं पडलेलं स्किन आहे ते खाली खेचलं जातं आणि बेल्टच्या ठिकाणी एकच स्कारमध्ये हे दोन्ही करेक्शन करता येतात. तर अशा रीतीने बेरियाट्रिक सर्जरीनंतर जे ढिल्ली पडलेली त्वचा असते त्याच्यासाठी ह्या सर्जरीचं प्रमाण जरासं वाढतं. तर ह्या टक सर्जरीजमुळे पेशंटला जे लूज झालेलं स्किन आहे, जे स्नायू ढिल्ले पडलेलं आहेत त्यांना टाईट करता येतं आणि त्वचा टाईट केल्यामुळे जास्त सुडौल बनते आणि पेशंट जास्त चांगला दिसू लागतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व अशा सर्जरीजबद्दल कोणाला माहिती पाहिजे असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.